बिग बॉस मराठीच्या नवीन सीझनमध्ये काल मालवणी भाषेचा अपमान घडला. बिग बॉस मराठीमध्ये काल दोन पाहुणे सदस्य घरात आले होते. त्या सदस्यांना म्हणजेच बाळांना दोन टीमला सांभाळायचं होतं. बाळांना फक्त मराठी समजतं हा मोठा नियम बिग बॉसने घालून दिला होता. अंकिता जेव्हा बाळाला खेळवत होती तेव्हा तिने मालवणी भाषेचा वापर केला. ती वैभवला बोलली की मालवणी चालेल का? वैभवने काहीही न ऐकता अंकिताच्या टीमचे पाच हजार करन्सी बाद केली. मालवणी ही मराठी भाषा नाही असा गोंधळ वैभवने संपूर्ण घरात घातला. त्यामुळे अंकिता त्याच्यावर चिडलेली दिसली. मालवणी मराठी भाषा नाही हे कोणी सांगितलं? मालवणी ही मराठीची उपभाषा आहे असं अंकिता त्याला म्हणाली. वैभव ऐकत नव्हता. पुढे त्याला अरबाजनेही साथ दिली. वैभवला फळ्यावर भाषा हा शब्द लिहिता आला नाही म्हणून अंकिताने त्याची खिल्ली उडवली. तर तुम्हाला काय वाटतं, मालवणी ही मराठी भाषा नाही हे वैभवचं विधान तुम्हाला पटतंय का? आम्हाला कमेंटमध्ये सांगा आणि तुम्ही कोणत्या टीमला सपोर्ट करत आहात कमेंट करून सांगायला विसरू नका.